मम्मी, किती वाजले आज?
5:45. नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तरी इकडं हर्षू.
मम्मी तर आता उरलेले आप्पे बनवते. अजून एवढं बॅटरी राहिले आप्पेचं. मस्त झाले, मस्त आप्पे झाले.
गरमट हा येतो.
लय गरम होते.
कर. मस्त असे आप्पे केले होते, जाळीदार आप्पे आहे आणि ते तुम्ही नक्कीच करून बघा. फक्त रवा भिजत घालायचा 15 मिनटं आणि त्याच्यात कांदा, मिरची आणि टमाटर असं बारीक कट करून टाकायचं रव्यामध्ये आणि 15 मिनटं भिजू घालून ठेवायचं. आणि त्यानंतर आप्पेच्या पात्रामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून थोडे थोडे करून चमच्याच्या सहाऱ्याने आप्पे पात्रामध्ये टाकून द्यायचं. आणि ते मी केली इडलीसोबत जी चटणी असते ती, तर तुम्हाला माहीतच आहे चटणी कशी करतात, म्हणून मी काही दाखवली नाही. तरी तर मस्त जिरे, मोहरी, मिरची, तेल आणि कढीपत्ता टाकून मस्त अशी फोडणी दिली.
बस झाले हर्षू.
भारी झाली मम्मी.
हं?
भारी. एक नंबर.
हं?
एक नंबर मला वाटते ना.
एवढी चटणी करायची.
या इकडं, मला पण खाऊन द्या. चला.
चला सगळ्यांनी एका
इकडं पप्पाला याच्यात काढून ठेवले बा, ड्रेस वाजलं तर. इथे पप्पाला इथं चटणी आहे. मस्त अशी मुगाची डाळ केली, बाजरीच्या भाकरी, उद्या बाजरीच्या भाकरी.
माझा अंधार एवढा.
मग दुसरं चालेल मग.
हम्म.
मग दुसरं चालेल. पटकन ना.
थोडेसे आप्पे खायला चटणीसोबत नाही का. रात्र असल्यामुळे थोडासा अंधार अंधार येतो, अंधार अंधार येते, पण तुम्ही ते इग्नोर करा. हे बघा, पप्पा खाते. त्यात बी खाऊ लागते पप्पाला. त्यात झाले रे आप्पे मस्त मम्मी.